विशिला प्रबुद्ध चंद्र माझा मुलगा विश्वेश प्रबुद्धचंद्र चपके तो नगराध्यक्षपदासाठी उभा आहे आणि त्याचं चिन्ह एअर कंडिशनर हे आहे आणि विकासाचं आमच्या सगळ्यात जवळजवळ ही चौथी पिढी आता ह्या समाजकारणामध्ये आहे राजकारण ते करत नाहीत समाजकारणच फक्त करतात माझ्या सासूबाई होत्या नगराध्यक्ष महिला नियुक्त अगोदरच्या राज्य सासरे होते माझे पती नगराध्यक्ष होते माझा मुलगाही यामध्ये उतरलेला आहे आणि फक्त विकासाचं हेच त्याचं ध्येय आहे शहराचा विकास हे सर्वांनी त्याला निवडून द्यावं ही मी सगळ्यांना सांगू इच्छिते शहरामध्ये आपण फिरत आहात आणि रस्त्याची आणि गटारीची अतिशय अवस्था आहे त्या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं नाही नाही आम्ही वाड्या रस्त्यावर फिरलेलो आहे फिर गावातून फिरलेलो आहे सगळीकडे तीच अवस्था आहे पाणी आणि रस्ते वीज वाड्यावस्त्यावर अजिबात वीज नाहीये त्या लोकांची इतके म्हणजे प्रॉब्लेम आहेत आणि सगळीकडे वाड्या वस्त्यावर पण वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत त्याच्यामुळे ते सगळं सोडवण्यासाठी तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी विश्वेश महिलांचा खूप चांगला प्रतिसाद आहे म्हणजे घरात गेल्या तर आम्ही आधी महिलाच पुढे येतात शहरातील प्रत्येक प्रभागामध्ये स्वच्छता ग्रहाची महिलांसाठी दुरावस्था आहे अतिशय महिलांना त्रास जनता तुम्ही काय आता विजय झाल्यानंतर सरांना काय त्या संदर्भामध्ये विजय नाही नाही मी प्रत्येक ठिकाणी महिलांना हे सांगितले आहे जे तुमचे प्रॉब्लेम आहेत जिथे जिथे आमच्या पैकी काय झाल्या तिथे तिथं मी महिलांना हे सांगितलं की मी माझ्या मुलाबरोबर स्वतः येते आणि तुमचे सगळे जे काही प्रश्न आहेत ते सगळे सोडून देईन शैक्षणिक तर नाव मात्र बाबतीत आपण काय करू शकतो नाही नाही महिला सक्षमीकरण ते वेग -वेग हे तर आहेच याशिवाय महिलांना रोजगार याशिवाय वेगवेगळे उद्योग काढून देणे हे सगळं विजन आहे माझ्या मुलाचं काय जनतेला आव्हान जनतेला आव्हान करणार की तुम्ही नवीन लोकांना संधी द्या पहिलं आपण राजकारण सगळं पाहिलेलंच आहे तर आता नवीन लोकांना नवीन तरुणांना तरुणींना सगळ्यांना तुम्ही संधी द्या ते बघा आता पुढच्या पाच वर्षात किती विकास करतील शहरात मी प्रार्थना हेतव झपके मी आताचे जे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे आहेत विश्वेश प्रभुत्व झपके त्यांची लहान बहीण झपके सरांची मुलगी मी एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते एक सुशिक्षित एक मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम केलेलं आहे एक मल्टीनॅशनल आता बिझनेस करणारा एक तरुण मुलगा तुमच्यामध्ये येत आहे नगराध्यक्ष पदाचा म्हणून आणि एक नवीन चेहरा तुम्हाला सगळ्यांना मी आव्हान करते सांगोळकरांना ही च शहराचा जर चांगला विकास तुम्हाला बघायचा असेल तर नक्की नक्की माझ्या भावाला निवडून द्या तुम्हाला दिसतंच आहे विद्या मंदिरच्या स्वरूपात गेले जवळजवळ एक वीस वर्ष तो विद्या मंदिरच्या कारभारामध्ये आहे आणि ज्या शाळेत जी डेव्हलपमेंट आहे ते आजोबांचं विजन होतं तेच विजन आणि त्याच तत्वावर अजूनही तो खूप छान आत्तापर्यंत खूप छान त्यांनी विकास केलेला आहे तर तो मॉडेल म्हणायला हरकत नाही विद्यामंदिरचं विकासाचं जे मॉडेल आहे तेच तुमच्यासमोर आहे तर तसंच तुम्ही जो ज्याला पक्षाचं पाठबळ नाही आहे निष्पक्ष आहे तो कुठल्याही पक्षाचं कॉदरेशन त्याला नाही आहे अपक्ष म्हणून तो उभारलेला आहे तर मी सगळ्यांना आव्हान करेन की एक निष्कलंक निश् निष्पक्ष अशा हुशार तरुण उमेदवाराला तुम्ही सगळ्यांनी निवडून द्यावं एअर कंडिशनर हे त्याचं चिन्ह आहे तर नगराध्यक्षपदासाठी आतापर्यंत तुम्ही बघितलं आहे की जे पारंपरिक जे आपले इलेक्शन चालू आहेत आत्तापर्यंत सांगोल्या त्याच्याविषयी एक वेगळ्या प्रकारचं लोकांमधून खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे लोकांच्या लो समस्या आम्ही जाणून घेत आहोत आणि नियोजनाचा जे आखाडा आहे तो सगळा आमच्याकडं तयार आहे मी सांगोला कसं शहर कुठे चांगलं सुधारेल आणि विकास होईल सांगोल्याचा तर त्याच्यासाठी सांगवल्या शहराच्या विकासासाठी नक्की विश्वेश भक्के यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे अशी मी सगळ्यांना विनंती करते आणि आमच्याबरोबर आमचे नगरसेवक प्रभागाचे आहेत चार नंबर प्रभागामध्ये महिलांमध्ये अंकलगी मॅडम आहेत आणि आपले चाचा आहेत दिलावर तांबोळी ते प्रभाग चारमधून आपले दोन आहेत उमेदवार तर त्यांनाही भरघोस मताने निवडून द्या एक चांगली नगरपालिका आणि शहराच्या विकासासाठी तुमच्या सहका सगळ्यांचं सहकार्य खूप गरजेचं आहे